नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट. या अपडेट अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग ती तारीख कोणती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात आता जाणून. याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग ही तारीख कोणती तुमच्या सर्वांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो समजावून. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्याच्या कंडिशनला चार हजार रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला सर्वस्वी अवलंबून आहे अमेरिकेवरती. अमेरिकेमध्ये काय घडतं यावरती देशातील सोयाबीनच्या बाजारभावाचं अवलंबित्व आहे. जर अमेरिकेतून गुड न्यूज आली तर देशात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार आणि अमेरिकेतून बॅड न्यूज आली तर देशात सोयाबीनचा भाव घटणार. मग अमेरिकेत काय घडणार व अमेरिकेत कधीपासून सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार हे प्रथम जाणून घेऊयात की ज्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कोणत्या तारखेपासून सोयाबीनचा भाव हा प्रचंड प्रमाणात इथं वाढू शकतो.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिकेमध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना अकरा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की अमेरिकेमध्ये डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ख्रिसमसमुळे बाजार बंद राहणार आहेत, तर नवीन वर्षांच्या सुट्ट्यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी बाजार बंद राहणार आहेत. यामुळं आपल्याला दहा बारा दिवस मार्केट बंद राहताना दिसणार आहे. शेवटी हे फायनान्शियल इयर असल्यामुळं अमेरिकेमध्ये सोयाबीनची विक्रीही सध्या वाढत आहे आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव स्थिर दिसत जरी असला तरी तो घटताना दिसत आहे. यामुळं अमेरिकेत सोयाबीनचा बाजारभाव पुन्हा एकदा मार्केट ओपन होईपर्यंत वाढण्याची अजिबात शक्यता नाही. जर या घडामोडीला विचारात घेतलं तर अमेरिकेत बाजार पुन्हा कधी उघडणार? तर अमेरिकेमध्ये बाजार उघडणार आहेत मित्रांनो जवळपास पाच सहा जानेवारी आणि पाच सहा जानेवारीला अमेरिकेत जर बाजार उघडले तर त्यानंतर आपल्याला फायनान्शियली नवीन अलॉटमेंट होताना दिसतील. फंड्स त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करतील आणि याच्यामुळे मागणी व पुरवठ्यात एक गॅप निर्माण होईल आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप आठ जानेवारीपासून अमेरिकेमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्यासाठी सहाय्यभूत ठरणार आहे आणि याच्यामुळे कुठेतरी आठ ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान अमेरिकेत सोयाबीनच्या बाजारभावात एक चांगली तेजी येणार, ज्यामुळे भाव सुरुवातीला साडे अकरा व पुन्हा बारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचणार व अशा परिस्थितीमध्ये याचा फायदा आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा जानेवारी नंतर दिसून येईल. पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण अमेरिका आहे व त्याचबरोबर देशातील परिस्थिती. देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन कमी आहे व त्याचबरोबर सरकार, ऑइल मिल व आपल्या सर्वांना व्यापारी हे सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन करताना दिसत आहेत. या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर यामुळं आपल्याला पंधरा जानेवारीपासून मागणी पुरवठ्यात जो भयंकर गॅप दिसणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनची दर पातळी ही पंधरा जानेवारीनंतर सुरुवातीला चार हजार सातशे पन्नास पार व तदनंतर पाच हजाराला गवसणी घालताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री कधी करायचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा ही आपणास विनंती. मे महिन्यापर्यंत जर थांबला तर साडेपाच सहा हजाराचा बाजारभाव हमखास मिळण्याची दाट शक्यताही व्यक्त केली जात आहे. शिवाय आपल्या सर्वांसमोर आर्थिक परिस्थितीचं समीकरण कसं आहे त्याला पाहूनच सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा, ज्यामुळे होईल आपला फायदा, पण भविष्य उज्ज्वल हे लक्षात ठेवा.
आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवापर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता इथं सतत तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून आपल्या सर्वांचे व्यक्त करतो. या ठिकाणी खूप खूप आभार.